हे व्रत सुफळ संपूर्ण झाल्यानंतर देवी प्रसन्न होते व मनोकामना पूर्ण करते अशी श्रद्धा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवार प्रभावी असून या काळात नियमानुसार पूजापाठ केले जातात. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करून या महालक्ष्मी व्रताची सांगता केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रथम गुरुवार उद्या 27 नोव्हेंबर रोजी असून या दिवशी महिला श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. देवीची संपूर्ण कुटुंबावर कृपा होते व आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते असे मानतात. मार्गशीर्ष महिन्यातला हिंदू धर्मात अत्यंत धार्मिक महत्त्व प्रदान केलेले आहे. या महिन्यात पूजापाठ करणे, भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व आहे असे मानतात. या महिन्यात पूजापाठ करणे, भगवान श्रीकृष्णाची पूजा करण्याचे देखील विशेष महत्त्व आहे असे मानतात. यामुळे महिला मार्गशीर्ष महिन्यात देवी महालक्ष्मीचे व्रत करतात. हे व्रत सुफळ संपूर्ण झाल्यानंतर देवी प्रसन्न होते व मनोकामना पूर्ण करते अशी श्रद्धा आहे. गुरुवार प्रभावी असून या काळात नियमानुसार पूजापाठ केले जातात. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करून या महालक्ष्मी व्रताची सांगता केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रथम गुरुवार असून या मंगलमय दिनाच्या शुभेच्छा. महालक्ष्मीच्या आगमनाने पूर्ण होतात मनोकामना, घरात नांदते सुख समृद्धी, देवीची तुम्हावर कृपा व्हावी हीच प्रार्थना देवीच्या चरणी. मार्गशीर्ष गुरुवार व्रताच्या हार्दिक शुभेच्छा. आद्यंतरहित देवी आद्य शक्ती महेश्वरी, योगजे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते. मार्गशीर्ष गुरुवार व्रताच्या हार्दिक शुभेच्छा. मार्गशीर्षचा गुरुवार आला, देवीच्या व्रताचा दिन उजाडला, देवीचे घरात आगमन झाले. मार्गशीर्ष गुरुवार व्रताच्या हार्दिक शुभेच्छा. मार्गशीर्ष महिना हा धार्मिक दृष्टीने अत्यंत पवित्र मानला जातो, कारण हा महिना साक्षात धन आणि ऐश्वर्याची देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते. त्याचबरोबर या महिन्यात दत्त उपासना व गुरु उपासना ही महत्त्वाची ठरते.
कारण घरात आलेली लक्ष्मी वाईट मार्गाने जाऊ नये किंवा वाईट मार्गाने कमावलेली लक्ष्मी घरात येऊ नये. यासाठी मन, बुद्धी स्थिर हवी, ती गुरुकृपेने होते. म्हणून या महिन्यात लक्ष्मी उपासनेला गुरु उपासनेचीही जोड दिली जाते. मार्गशीर्ष गुरुवारी देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते, जी कुटुंबात सुख समृद्धीसाठी केली जाते. या दिवशी पहाटे लवकर उठून स्नान करावे. दारात रांगोळी काढावी आणि घटस्थापन करून पूजा करावी. पूजा करताना खीरपुरी, आवळा व सुकामेवा यांचा नैवेद्य दाखवला जातो. पहाटेची तयारी. सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि घर स्वच्छ करावे. पवित्र जागा, लाकडी चौथरा किंवा जी जागा स्वच्छ करून त्यावर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती ठेवावी. सजावट, जागेची फुलांनी आणि दिव्यांनी सजावट करावी. घटस्थापना, देवी लक्ष्मीसाठी घट स्थापन करून पूजा करावी. नैवेद्य, देवीला आवळा, सुकामेवा, खीरपुरी यांचा नैवेद्य दाखवावा. आरती, सकाळच्या पूजेनंतर संध्याकाळी पुन्हा पूजा आरती करावी आणि अंगणात दिवे लावावेत. मंत्र ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्न्याय च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात यांसारखे मंत्र जपावेत. पूजेचे महत्त्व, हा महिना भगवान श्रीकृष्णाला प्रिय मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत केल्याने घरात सुख, समाधान आणि समृद्धी येते असे मानले जाते. या व्रतामुळे कुटुंबाला शांतता आणि ऐश्वर मिळते अशी श्रद्धा आहे. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातला प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घटस्थापन करून शास्त्रोक्त पूजा केली जाते, तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे. व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी 7 सुवासिनींना किंवा 7 कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा आरती कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी.
पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू व्हावे. पूजा पद्धत. घरातील पूजेची जागा स्वच्छ करून रांगोळीने स्वास्तिक काढून त्यावर पाट किंवा चौरंग मांडावा. सभोवती रांगोळी काढावी व मध्यभागी थोडे तांदूळ किंवा गहू वर्तुळाकार पसरून त्यावर हळदी कुंकू व्हावे. एका तांब्याचा कलश स्वच्छ करून कलशाच्या बाहेरच्या बाजूंना हळदी कुंकवाची बोटे ओढावी. कलशात पाणी भरून एक नाणं, एक सुपारी व थोड्या दुर्वा घालाव्या. तोंडावर 5 तऱ्हेच्या झाडांच्या 5 डहाळ्या किंवा आंब्याच्या झाडांची पाने रचून त्यावर नारळ शेंडीवर करून ठेवावा. तांब्याला चौरंग पाटावर पसरलेल्या तांदळाच्या किंवा गव्हाच्या वर्तुळावर मधोमध ठेवावं. श्री महालक्ष्मी देवीचं चित्र किंवा मूर्ती किंवा स्फटिक श्रीयंत्र असल्यास चित्र न ठेवता त्याची स्थापना करावी. त्यासमोर विडा, खारीक, बदाम व इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवून जवळ गणेश रूपी सुपारी मांडावी. त्याजवळ एक नाणं ठेवावं. हे नाणं उद्यापनापर्यंत पूजनास द्यावयाचं व उद्यापनानंतर तिजोरीत किंवा कपाटात सांभाळून ठेवावं. पूजेची संपूर्ण मांडणी केल्यानंतर स्वतः आचमन करून श्री महालक्ष्मी मातेची पंचोपचार पूजा करावी. नैवेद्यासाठी केळे तसेच इतर फळे ठेवावी. एका वाटीत दूध नक्की ठेवावं. श्री महालक्ष्मी व्रताची कथा भक्तिभावाने वाचावी किंवा श्रवण करावी. नैवेद्य दाखवल्यावर श्री महालक्ष्मी देवीसमोर हात जोडून बसावेत व श्री महालक्ष्मी नमनाष्टक म्हणावे. आपल्या मनातील इच्छा देवीला प्रार्थना करताना सांगावी. मग आरती करावी. संध्याकाळी श्री महालक्ष्मी देवीची पंचोपचार पूजा करून गोड पदार्थांचा नैवेद्य अर्पित करावा. गायीसाठी वेगळ्या नैवेद्य काढून सर्व कुटुंबियांसह आनंदाने प्रसादासह भोजन करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यावर तांब्यातील डहाळे घरात निरनिराळ्या 5 ठिकाणी ठेवून तांब्यातील पाणी नदी, विहिरी, तलाव किंवा तुळशी वृंदावनात ओतावे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी हळद कुंकू वाहून श्री महालक्ष्मी देवीचे स्मरण करून नमस्कार करावा. मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करावे.